नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उद्या वटपौर्णिमा आहे आणि आज आपण वटपौर्णिमा स्पेशल संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक एका तासामध्ये कसा करायचा ते पाहणार आहोत. तर आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप ही रेसिपी दाखवणार आहे. पूर्ण स्वयंपाक म्हणजेच पुरणपोळी किंवा भात, आमटी, भजी, पापडी असं सगळं मी स्टेप बाय स्टेप कसं करायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, वटपौर्णिमा हा सण सकाळचा आहे, म्हणजेच सकाळी हा सण साजरा केला जातो, त्यामुळे खूप घाई गडबड होते, गोंधळ उडतो आपला आणि त्यामध्ये सुवासिनीची ओटी भरण्यासाठी उंबरं करावी लागतात. तर अशा पद्धतीने खूप साऱ्या रेसिपीज आहेत, त्यामुळे खूप वेळ जातो. तर हीच रेसिपी स्टेप बाय स्टेप कशी करायची आणि एका तासामध्ये संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक कसा करायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही स्टेप बाय स्टेप ही रेसिपी केली म्हणजेच हा स्वयंपाक केला तर एका तासामध्ये अगदी सहज तुमचा स्वयंपाक होऊन जाईल. आणि उंबरं करायची झाली तर उंबरं कशी करायची, ती कोणत्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने कशी करायची हे गेल्या वर्षी मी रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. तर या रेसिपीमध्ये मी कधी कोणता पदार्थ करायचा हे सगळं डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. तर डाळ किती घ्यायची किंवा गव्हाचं पीठ किती घ्यायचं, तांदूळ किती घ्यायचे, त्यामध्ये किती लोक जेवतील आणि त्याचबरोबर वाटीचं प्रमाण आणि वजनी प्रमाण सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पूर्ण रेसिपी झाल्यानंतर पुरणपोळीचं ताट कसं वाढायचं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बऱ्याच वेळा खूप गोंधळ उडतो की कोणता पदार्थ ताटामध्ये अगोदर ठेवायचा आणि कोणता नंतर ठेवायचा आणि ताट वाढताना कोणत्या बाजूनी सुरुवात करायची हे सगळं डिटेलमध्ये मी या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. ताट वाढायची सुद्धा एक पद्धत असते, पारंपरिक पद्धत असते, ती या रेसिपीमध्ये दाखवलेली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे कारण यामध्ये मी सगळ्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर पूर्ण व्हिडिओ पहा, यामध्ये तुम्हाला बऱ्याच टिप्स सुद्धा मिळतील. तर प्रत्येक रेसिपीमध्ये मी टिप्स दिलेले आहे आणि ही खूप महत्त्वाची आहे. बऱ्याच वेळा पुरणपोळी घाई गडबडीत करायला जातो आणि काहीतरी फसतं आणि त्यामुळे आपल्या पुरणपोळ्या व्यवस्थित होत नाहीत. तर हे सगळं होऊ नये म्हणून यामध्ये मी भरपूर टिप्स दिलेल्या आहेत. नक्की पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंकही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पुरणपोळी करताना स्टेप बाय स्टेप आपल्याला पुरणपोळी करावी लागते. तर आता इथे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप साहित्यसुद्धा दाखवणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला कणिक मळून घ्यायचे, डाळ शिजवून घ्यायचे आणि तांदूळसुद्धा शिजायला घालायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी 2 वाट्या कणिक घेतलेली आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे. हे जे प्रमाण आहे ते 5 लोकांसाठी आहे. आणि इथे मी ही जी डाळ घेतलेली आहे तेच तुम्हाला वजनी प्रमाण सुद्धा सांगणार आहे. तर 250 ग्राम एवढी ही हरभऱ्याची मी डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर तांदूळ सुद्धा 250 ग्रामच घेतलेले आहेत. यामध्ये 5 लोक आरामशीर जेवतात. 250 ग्राम डाळीसाठी इथे मी अर्ध्या प्रमाणात गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला या तिन्ही पदार्थाला मीठ लागणार आहे आणि तूप लागणार आहे 1 चमचा आणि 1 चमचा मी इथे बडीशोप, जायफळ आणि वेलदोड्याची पूड करून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण ही डाळ शिजवून घेऊया. डाळ शिजू घालण्या अगोदर ही डाळ आपल्याला स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने चोळून ही डाळ स्वच्छ धुवून घ्या. म्हणजे याच्यावरचं जी धूळ असते किंवा काही केमिकलयुक्त पावडरही लावलेलं असतात डाळीला कीड लागू नये म्हणून, तर ती सगळं निघून जातं. आता इथे मी एका कुकरमध्ये डाळ शिजवण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. तर जेवढी डाळ आहे त्याच्यात डबल आपल्याला डाळ शिजवण्यासाठी पाणी ठेवायचं आहे. पाणी अगदी कोमट करून घ्यायचं आहे, खूप कडक पाणी करायचं नाही. तर यामध्ये आता आपण 1 चमचाभर तेल घालूयात आणि तेल घातल्यानंतर आपल्याला लगेचच ही डाळ घालून घ्यायची आहे. खूप पाणी कडकही करू नका आणि थंड पाण्यात सुद्धा ही डाळ शिजू घालू नका. अशा पद्धतीने कोमट पाणी केल्यानंतर डाळ लगेच शिजते. आता याच्यावरती झाकण लावूया आणि या कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेऊया. आता लगेचच बाजूच्या गॅसवरती तांदूळ शिजू घालून घेऊया. हे तांदूळ मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर तांदळाच्या डबल पाणी घातलेलं आहे. जर तुमचे तांदूळ भात खूप चिकट होत असेल तर ज्याला त्या तांदळाला जेवढं पाणी लागतंय तेवढं तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. आता यामध्ये घालूयात 1 चमचा तूप. जेव्हा पुरणपोळीवरती भात खायचा असतो किंवा वरणावरती भात खायचा असतो त्यावेळेस आवर्जून या भातामध्ये तुपाचा वापर करावा, भात एकदम चवीला मस्त लागतो. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि हा भात आपण शिजवून घेऊया. आता आपली डाळ आणि तांदूळ शिजतायत तोपर्यंत आपण हे पीठ मळून घेऊयात. तर 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे, यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. डाळ शिजत घातली की लगेच आपल्याला हे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण जेवढं डाळ शिजायला वेळ लागतो तेवढंच आपल्याला हे पीठ भिजायला सुद्धा वेळ लागतो. त्यामुळे डाळ शिजत घातली की लगेच पीठ मळून घ्यायचं. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता मीठ मग व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून याचे कणिक मळून घेऊयात. तर सुरुवातीला आपण थोडीशी घट्ट कणिक मळून घेणार आहोत आणि खूप मळून सुद्धा घेणार नाही, तर अगदी याचा फक्त गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, कारण आपण ही कणिक नंतर छान अशी चुरून घेणार आहोत. फक्त आपल्याला सुरुवातीला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपली ही कणिक मळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो अगदी तशीच मळून घेतले, पण पोळी करण्यासाठी आपल्याला थोडीशी सैल कणिक मळावी लागते. तर ही कणिक आपण एक 15 मिनिटे भिजवून घेऊया आणि नंतर थोडीशी पाण्याचा हात लावून थोडीशी चुरून घेऊया किंवा मळून घेऊया. आणि आता आपल्याला याच्यावरती एक कापड झाकायचं आहे आणि ही अशीच बाजूला ठेवून देऊया. इथे आपली डाळ ही छान शिजलेली आहे, त्याचबरोबर भात सुद्धा चांगला शिजलेला आहे. तर डाळीतलं आता आपल्याला येळवण बाजूला काढून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक पुरणाची चाळण घेतली, त्यामध्ये आपण ही सगळी डाळ काढून घेऊयात. तर 4 शिट्ट्यामध्ये अगदी मऊसूत अशी डाळ शिजते आणि यातलं सगळं येळवण आपण एका भांड्यामध्ये असं काढून घेऊया, निथळून घेऊयात. येळवण पूर्ण निथळून घेतल्यानंतर ही डाळ आपण एका कढईमध्ये घालूयात. तर कढईमध्ये आपल्याला या डाळीला चटका द्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला याचं पुरण तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण काय करूया, ही डाळ थोडीशी अशी मॅश करून घेऊया. एका चमच्याच्या सहाय्याने अशी थोडीशी मॅश करायची आणि नंतरच यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. कारण अशा पद्धतीने सुरुवातीला डाळ जर मॅश करून घेतली तर डाळ अजिबात दांडरत नाही किंवा ती वातड होत नाही. त्यासाठी असं करून घेणं खूप गरजेचं आहे. नंतरच आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. असे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर किंवा बारीक झाल्यानंतर यातली थोडीशी डाळ आपण येळवण्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे यामुळे काय होईल, आपली आमटी एकसारखी दाट होईल आणि चवीला सुद्धा आमटी मस्त लागते. त्यामुळे अशा पद्धतीने थोडीशी डाळ आपण ह्या येळवण्यामध्ये घालून घेऊयात. आणि आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. इथे तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे डाळीच्या अर्धा मी गूळ घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे आता मिक्स झाल्यानंतर आता आपण ही कढई अशीच गॅसवरती ठेवूयात. अशा पद्धतीने आपल्याला एकसारखं हे हलवत राहायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला याचं पुरण जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत हलवायचं आहे. 5 ते 6 मिनिटे झाली. गॅस थोडासा मोठा ठेवून हे पुरण मी आटवून घेतलेलं आहे. तर आता बऱ्यापैकी हे घट्ट झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात थोडंसं चिमूटभर मीठ. तर पुरणाचा जरी स्वयंपाक असेल तर त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं की त्या पुरणाला छान अशी चव येते, म्हणून यामध्ये आवर्जून मीठ घालावं. आणि इथे मी वेलदोडे, जायफळ आणि बडीशेपची पूड करून घेतले, ही सुद्धा आपण यामध्ये घालूया 1 चमचा. यामुळे पोळ्या आपल्या चविष्ट होतात आणि जायफळ घातल्यामुळे पोळी पचायला एकदम हलकी होते, त्यासाठी जायफळ घालणं खूप गरजेचं आहे. इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे पुरण वाटून घेऊयात.
पुरण वाटण्यासाठी इथे मी पुरणाची चाळण घेतले आणि खाली एक पातेल घेतलेलं आहे. तर पुरण आपल्याला गरम गरमच वाटून घ्यायचं आहे, थंड अजिबात होऊ देऊ नका, नाहीतर पुरण हे चाळणीतून खाली पडणार नाही. तर पुरण वाटण्यासाठी इथे मी छोटंसं हे तांब्या घेतलेला आहे, तुम्ही वाटी किंवा चमच्याने सुद्धा करू शकता. हे भांड्याला असं व्यवस्थित असा दाब देऊन हे असं फिरवायचं, म्हणजे लगेच हे गरम आहे तोपर्यंत हे बारीक होतं आणि हे खाली व्यवस्थित चाळणीतून पडलं जातं. तर अशा पद्धतीने आपण हे पुरण बारीक करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकताय अगदी सहज हे पुरण छान बारीक होतंय. पुरण आपलं वाटून झालं. आता आपण ही भिजवून घेतलेली कणिक सुद्धा थोडीशी मऊ करून घेऊयात किंवा याला थोडंसं चुरून घेऊयात. तर थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि हे व्यवस्थित अशी चुरून घ्यायची. ही कणिक आपली छान मऊसूत अशी भिजलेली आहे, त्यामुळे जेवढं छान चुरून घ्याल तेवढेच पोळ्या सुद्धा आपल्या अगदी मऊ लुसलुशीत होतात. आणि इथे मी एक तुम्हाला टीप देईन की जसं पुरण झालेलं आहे तशीच आपल्याला कणिक सुद्धा करून घ्यायचे, म्हणजे आपली पोळी कधीच फुटणार नाही. ही एक टीप लक्षात ठेवा. जशी कन्सिस्टन्सी पुरणाची आहे तशीच या कणकेची सुद्धा ठेवायची, म्हणजे पोळी अजिबात फुटली जात नाही. तर अशा पद्धतीने आपलं पुरण सुद्धा खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही असं मी करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी नंतर दाखवतेच. हे आता सुरुवातीला आपण हे छान मळून घेऊयात. पाणी लावून मळून झाल्यानंतर आता आपण थोडंसं तेल लावून मळून घेऊया, म्हणजे अगदी मऊसूत ही कणिक तयार होते. मस्त इथे आपली पोळीसाठी ही कणिक तयार झालेली आहे. आता आपण ही ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे मी परात घेतले, यामध्येच आपण पुरण काढून घेतलं. आता यामध्येच आपण कणिक काढून घेऊयात आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि असंच थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. आपलं पोळीसाठीचं पुरण आणि कणिक तयार झाली. आता आपण येळवणीची आमटी करून घेऊयात, म्हणजेच कटाची आमटी करून घेऊयात. त्यासाठी इथे आपण काढून घेतलेली येळवणी, तेल, चवीनुसार मीठ, चवीनुसार काळे तिखट, गरम मसाला, सुकं खोबरं मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे, जिरं आणि मोहरी आणि थोडीशी हळद आपल्याला लागणार आहे. आणि इथे मी लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. त्याचबरोबर कोथिंबीर आणि कढीपत्ता मी बारीक चिरून घेतलाय. बऱ्याच वेळा काय होतं, कढीपत्ता आपण तसाच घातला की आमटीतून मुलं अगदी अलगद बाजूला काढून ठेवतात, म्हणून मी अशा पद्धतीने चिरून घेते, म्हणजे हा कढीपत्ता सुद्धा त्यांच्या पोटामध्ये जातो. तर आता आपण या भाजीला फोडणी देऊयात. भाजीला फोडणी घालण्या अगोदर इकडे अलीकडच्या गॅसवरती पाणी गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला या भाजीसाठी पाणी गरम लागणार आहे. फोडणीसाठी यामध्ये मी साधारण 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये प्रथम आपण घालूयात मोहरी.
एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतीही katachi amti करताना तेल अगदी कडकडीत गरम करायचं आहे. फोडणी एकदम खमंग अशी बसली पाहिजे तरच त्या भाजीला चवसुद्धा एकदम मस्त येते, चविष्ट अशी भाजी तयार होते. तर आता आपण सुरुवातीला मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की नंतर यामध्ये जिरं घालूयात. आता यामध्ये घालूयात कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता लसूण घालूयात. लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लसूण थोडासा परतून झाला की यामध्ये आपण तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. इथे मी काळे तिखट वापरते आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट घातलं तरी सुद्धा चालेल. थोडीशी हळद, रंग छान येण्यासाठी. आता थोडासा गरम मसाला. इथे मी तुम्हाला एक सिक्रेट मसाला सांगते. हा घरकुल मसाला आहे, तो मी या भाजीसाठी वापरते, कटाच्या भाजीसाठी. तर हा मसाला वापरल्यामुळे या भाजीला एकदम मस्त चव येते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कोणताही मसाला वापरू शकता. आता यामध्ये घालूयात सुकं खोबरं. मिक्सरवर थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे आपले सगळे मसाले छान परतून झालेले आहेत. आता आपण यामध्ये येळवणी घालूयात. आता ही खाली थोडीशी डाळ राहिलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर ही हाताने अशी थोडीशी मॅश करून घ्यायची किंवा अख्खी डाळ राहिली तरी सुद्धा चवीला एकदम येळवणीची आमटी मस्त लागते. तर हे व्यवस्थित यामध्ये घालूयात आणि आता यामध्ये आपण गरम पाणी घालूयात. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाण्याचा वापर करू शकता. मला आणखी थोडीशी घट्ट वाटते, थोडंसं पाणी घालते. येळवणीची आमटी खूप घट्टही करायची नाही, अगदी नॉर्मल थोडीशी दाटसर असावी पण खूप घट्ट नसावी, तर ती चवीला छान लागणार नाही. म्हणून इथे मी साधारण 2 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता या आमटीला एक उकळी काढून घेऊया, म्हणजे आपली येळवणीची आमटी तयार होईल. येळवणीची आमटी तयार झाली की लगेचच आपण भजी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी उभा कट करून कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर आपल्याला खायचा सोडा लागणार आहे. तर सुरुवातीला आपण या पिठामध्ये हे सगळं साहित्य घालून घेऊयात.
ओवा घालूयात, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा सोडा घालायचा. तुम्ही पाहू शकता आपल्या हाताच्या 2 चिमटे होतील एवढाच फक्त यामध्ये सोडा घातलाय. इथे मी तुम्हाला भजी करतानाच्या 2 टिप्स देईन, त्यामुळे तुमची भजी अगदी परफेक्ट मस्त बाजारात जशी मिळतात तशी होतील. तर जेव्हा आपण भजी करायला घेतो तेव्हाच यामध्ये सोडा घालायचा आहे, किंवा जेव्हा आपल्याला भजी तेलामध्ये सोडायची असतात पटकन त्यावेळेसच यामध्ये सोडा घालायचा आहे. जर तुम्ही हे पीठ खूप वेळ भिजत ठेवलं, त्यामध्ये सोडा घातला तर ती भजी नंतर लाल होतात. त्यासाठी जेव्हा भजी करायची आहे त्यावेळेसच आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामुळे मी लगेचच हे पीठ तयार करून घेणार आहे. तर हे अगोदर थोडंसं मिक्स करून घेऊया. हे पीठ ओलं केलं की लगेचच भजी तळून घ्यायची, म्हणजे अजिबात ही भजी लाल होत नाहीत. ही एक टीप आहे, लक्षात ठेवा. आता तुम्ही पाहू शकता या पिठाची कन्सिस्टन्सी कशी आहे, हे पहा. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला भजी सोडता येईल असंच आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप घट्ट हे बॅटर केलं तर भजी आतून घट्ट होतील आणि खूप पातळ केलं तर भजी तेलकट होतील. त्यासाठी अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपण पटकन भजी तळून घेऊयात. आता इथे मी तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. भजी तेलकट होण्याची 2 कारणे मी तुम्हाला सांगते. एक तर बॅटर आपलं पातळ झालं तर भजी तेल ओढून घेतात आणि दुसरं म्हणजे तेल जास्त गरम नाही झालं, कोमट असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही भजी सोडलीत तर ती भजी सुद्धा तेलकट होतात. तर तेल सुरुवातीला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस मिडियम ठेवून ही भजी छान खरपूस तळून घ्यायची आहेत. तर इथे आपलं तेल आता छान गरम झालंय. आता आपण यामध्ये भजी सोडूया. तुम्हाला जेवढी भजी करायची आहेत, जेवढी साईजची करायची आहेत त्यानुसार तुम्ही करून घ्या. काही जण यामध्ये हिरवी मिरची मिक्सरवरती बारीक करून घालतात, तर त्या पद्धतीने तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण लहान मुलं असतील तर यामधली मिरची काढून खातात, म्हणून शक्यतो तुकडे करून मिरची घालावी. थोडीशी तळली की आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
मस्त अशी खरपूस भजी आपली तळली गेलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. याला अजिबात लाल कलर आलेला नाही, एकदम मस्त अशी खरपूस झालेली आहेत आणि आतून एकदम खुसखुशीत आणि जाळीदार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त फुगलेली आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळी भजी अगोदर करून घेऊयात. भजी तळून झाल्यानंतर मी कुरडई आणि पापड सुद्धा तळून घेतले. आता आपण पोळ्या तयार करून घेऊयात. कधीही पोळ्या करताना पोळपाटाला असा एक रुमाल बांधून घ्यायचा, यामुळे काय होतं, पोळ्या व्यवस्थित लाटता येतात, कमी पीठ लावून लाटता येतात आणि महत्त्वाचं म्हणजे पोळे अजिबात पोळपाटाला चिकटत नाही, एकदम मस्त अशा पोळ्या आपल्या तयार होतात. हे आपण मळून घेतलेली त्यातला एक गोळा घेऊया. इथे मी सुकं पीठ थोडंसं लावण्यासाठी घेतलंय आणि आता आपल्याला हे याचा एक उंडा करून घ्यायचा आहे. जेवढी पोळी करायची आहे त्यानुसार तुम्ही याचा उंडा तयार करून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजच्या पोळ्या करते आहे, तर याच्यात आपण गोल वाटी तयार करून घेऊयात. जेवढी कणिक घेतली म्हणजेच आपलं मळलेलं गव्हाचं पीठ घेतलंय तेवढंच आपल्याला यामध्ये पुरण घालायचं आहे, म्हणजे पोळी आपली एकदम मस्त होते. तर यामध्ये आपण हे पुरण घालूयात आणि याचा छान असा उंडा करून घेऊयात. दोन अंगठ्यानी असं हे पुरण आतमध्ये दाबायचं आणि वरच्या बाजू उचलून घ्यायच्या आणि व्यवस्थित हे असं जुळवून घ्यायचं आणि याचा छान असा उंडा तयार होतो. सुरुवातीला आपण जेव्हा याची वाटी तयार करतो त्यावेळेस जो मधला भाग असतो म्हणजेच हा खालचा भाग असतो थोडासा जाड ठेवायचा, म्हणजे पोळी एकसारखी होते, एक अंगू होत नाही, म्हणजेच एका बाजूनी जाड आणि एका बाजूनी पातळ होत नाही. तर आता ही पिठामध्ये घोळवून घेऊया आणि ही पोळी लाटून घेऊया. सुरुवातीला हाताने थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे पुरण व्यवस्थित सर्व बाजूनी पसरलं जातं. आता लाटताना सुरुवातीला काय करायचं, हे जे बेलणं आहे ते असं पुढच्या बाजूला असं सरकवून घ्यायचं, दाबून सरकवून घ्या, म्हणजे काय होईल, पुरण पूर्ण या कडेपर्यंत जाईल. आणि आता अशाच पद्धतीने आपण या बाजूने सुद्धा असं लाटून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता अगदी कडेपर्यंत असं पुरण जातं आणि पोळी आपली टम्म फुगली जाते. अशा पद्धतीने आपण ही पोळी छान अशी गोल लाटून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर पोळी जर बेलण्याला चिकटत असेल तर थोडासा असा पिठाचा हात लावून तुम्ही अशी हे पीठ काढून टाकायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा असं व्यवस्थित पीठ लावून घ्यायचंय.
आता तुम्ही पाहू शकता एकसारखी आणि गोल गरगरीत अशी पोळी आपली लाटून झालेली आहे. दोन्ही बाजूनी छान अशी पोळी आपली तयार झालेली आहे. आता ही पोळी आपण भाजून घेऊयात. तव्याला थोडंसं तेल मी अगोदरच लावून घेतलेलं आहे. यावरती ही पोळी भाजून घेऊयात. गॅस मीडियम ठेवा. मीडियम गॅसवरती छान खरपूस पोळी भाजून घ्यायची आहे. आता आपण ही पोळी दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात. आता वरून थोडंसं याला तेल लावून घेऊयात. तुम्हाला जर तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तूप सुद्धा लावू शकता. इथे मी तेलाचा वापर करते आहे. छान खरपूस भाजण्यासाठी तेल लावणं चांगलं. जेव्हा आपण पोळी खायला घेऊ त्यावेळेस तुम्ही वरून तेल तूप लावून खाल्ली तरी चालेल, पण सुरुवातीला आता जर तुम्ही तूप लावलं तर तुपकट असा पोळीचा वास येतो, म्हणून मी इथे तेलाचा वापर करते आहे. तुम्ही पाहू शकता एकदम टम्म अशी आपली पुरणपोळी फुगलेली आहे. हे पहा, मस्त मस्त असे दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे पुरणपोळी चवीला एकदम मस्त लागते. जर पुरणपोळी कच्ची राहिली तर त्याची म्हणावी अशी चव लागत नाही, म्हणून कधीही पुरणपोळी भाजताना छान खरपूस भाजून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पोळ्या सुद्धा करून घेऊयात, म्हणजे आपला संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक तयार होईल. संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक तर आपला तयार झाला, पण बऱ्याच जणांना पुरणपोळीचं ताट कसं तयार करायचं हेच लक्षात येत नाही. काही जण भात पहिल्यांदा वाढतात, काही जण आमटीच पहिल्यांदा वाढतात. तर तसं न करता अगदी स्टेप बाय स्टेप आणि योग्य पद्धतीने पुरणपोळीचं ताट कसं तयार करायचं ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला पोळी ताटाला लावायची आहे. तर ही खूप महत्त्वाची स्टेप आहे किंवा पद्धत आहे. तर सुरुवातीला समोरून सुरुवात करायची. सुरुवातीला पोळ्या लावून घ्यायच्या आहेत ताटाला, नंतर उजव्या बाजूला भात लावून घ्यायचा आहे. भात लावून झाल्यानंतर भाताच्या शेजारी आमटीची वाटी ठेवायची आणि आमटीच्या वाटीच्या शेजारी दुधाची वाटी ठेवायची. दुधामध्ये मस्त अशी तुपाची धार घालायची आणि नंतर बाजूला भजी ठेवायचे आहेत आणि नंतर कुरडई आणि पापड. मस्त असं आपलं पुरणपोळीचं ताट इथे तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी सोप्या पद्धतीने. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लिंबाची फोड एखादी मध्ये ठेवू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. ताट वाढण्याची अगदी योग्य पद्धत इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. संपूर्ण आपला स्वयंपाक तयार झालेला आहे.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी पाहता येतील. धन्यवाद.